Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेकडून ए.एस.सी. महाविद्यालय परिसरातील अतिक्रमण हटविले. ichalkaranji mhangrapalika आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी शहरातील सर्व ठिकाणचे अतिक्रमण तातडीने हटवण्याचे आदेश अतिक्रमण निर्मूलन विभागास दिले होते. या आदेशानुसार आज सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख सुभाष आवळे यांनी इचलकरंजी कोल्हापूर रोडवरील ए.सी. महाविद्यालय परिसरातील सर्व अतिक्रमण हटविले. आजच्या मोहिमेत जवळपास 11 हातगाडे तसेच छत्रपती शाहू महाराज पुतळ्यानजीकचे कलिंगड स्टॉल हटविण्यात आले. आजच्या मोहिमेत गणेश पुजारी, मारुती जावळे, धोंडीराम कांबळे, प्रकाश हेगडे, पिंटू कांबळे, कुदरत गोलंदाज, विकास लाखे आदी सहभागी झाले होते. महानगरपालिकेच्या वतीने शहरातील अतिक्रमण निर्मूलन मोहीम यापुढे सुद्धा सुरू राहणार आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.